नमस्कार मंडळी, आपल्या पुराणांमध्ये एक अशी अद्भुत कथा आहे जी शिकवते की कधीकधी शत्रूही सोबत येतात, कारण उद्दिष्ट हे वैरापेक्षा मोठं असतं. आज जाणून घेऊया समुद्रमंथनातील देवदानवांची एक कथा. एकदा काय झाले, देवराज इंद्राचा अहंकार वाढला.
Because of your arrogance, Indra, you and the gods shall lose all your prosperity.
त्या अहंकारामुळे ऋषी दुर्वासांनी शाप दिला आणि देवतांची तेजशक्ती क्षीण झाली. दुबळे देव आणि बलशाली दानव. असुरांनी देवांची स्वर्गसत्ता हिसकावून घेतली. देवतांचे मन खिन्न झाली. ते धावत ब्रह्मदेवाकडे गेले. ब्रह्मा म्हणाले, स्वयं विष्णूच तुमचा उद्धार करतील. देव सर्व क्षीरसागराकडे गेले. विष्णू अवतारधारी शांत हसत म्हणाले, अमृताची गरज तुम्हाला आहे. अमृत समुद्रातच लढलं आहे, पण समुद्रमंथन करायलाच हवं. देवांनी आश्चर्यानं विचारलं, मग ते आपण करू, पण दानवांबरोबर कशासाठी? विष्णू उत्तरले, शक्ती अपुरी आहे, वैर सोडा, कार्य मोठं आहे. देवतांच्या अंतःकरणात याची जाणीव झाली आणि इतिहासातील अनोखी संगत तयार झाली. देवदानव हातात हात घालून उभे राहिले. पर्वत मंदराचलाला रगड्याची घोंटी बनवण्यात आलं. नागराज वासुकीला दोरी, दानवांनी शेपटी धरली, देवांनी फण. एकत्र ओढा, एकत्र सोडा, समुद्रमंथन सुरू झाले. सागरातली लाटेही म्हणत होत्या, जेव्हा हेतू मोठा असतो तेव्हा शत्रूही मित्र होतो.
रत्नांचं आगमन सुरू झालं. कमल, कौस्तुभ, ऐरावत, अप्सरा, लक्ष्मीदेवी. देव आनंदी झाले, दानव लोभात बुडाले. कधी दानव तडजोड करायला तयार नव्हते, कधी देव संयमाने वाट बघत होते. वैर अजूनही होतं, पण उद्दिष्ट त्यापेक्षा वर होतं. शेवटी क्षीरसागरातून धन्वंतरी अमृत घट घेऊन प्रकटले. ते पाहून दानवांनी आपली वृत्ती उघड केली. अमृत आमचंच असा त्यांचा आग्रह. वैर पुन्हा जागं झालं. देवांची धडधड वाढली. उद्दिष्ट धोक्यात आलं. तेव्हा विष्णूने मोहिनी रूप धारण केलं. मोहिनीची सुगंधित करुणा पाहून दानव मंत्रमुग्ध झाले. देवांना अमृत मिळाले.
समुद्रमंथन संपलं, पण एक गोष्ट सिद्ध झाली. एकतेत शक्ती असते ही केवळ म्हण नाही, ती ब्रह्मांडीय सत्य आहे. देव आणि दानव एकमेकांचे शत्रू, पण जेव्हा उद्दिष्ट धर्माचे आणि जनकल्याणाचे असते तेव्हा वैर विसरूनही साथ देता येते. विष्णुप्रभूंचा अतिशय सुंदर उपदेश, विरोध तुम्हाला रोखू शकतो, पण एकता तुम्हाला अमृत देऊ शकते.
मित्रांनो, समुद्रमंथन फक्त पुराणकथा नाही. आपण रोज स्वतःच्या मनातील दानवांशी झुंज देतो. कधी अहंकार, कधी राग, कधी भीती. त्या दुष्टवृत्तींसोबत समन्वय साधूनही आपण आपल्या जीवनाचं अमृत शोधू शकतो.
म्हणूनच लक्षात ठेवा, वैरापेक्षा कार्य मोठे. एकतेनेच अमृत जन्मतं.
अशाच पुराणातील गूढ ज्ञानाच्या कथांसाठी MythBhashiला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीहरी.